नमस्कार, मी भारती, Shreya's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बासुंदी. चला तर आपण साहित्य बघून घेऊ.
घरच्या घरी कमी साहित्यात आपण बनवतोय. खवा किंवा काय आपण बाहेरून आणणार नाही, खवा हे आपण घरीच बनवतोय. मी घेतले milk powder. मिल्क पावडरपासून आपण खवा बनवणार आहे. मी एक लिटर दुधासाठी तीन पाकिट एक milk powder घेतलेली, एक चमचा वेलची पावडर घेतली, थोडंसं तूप घेतले, एक वाटी साखर घेतली आणि अर्धी वाटी बदाम काजू घेतले. चला तर आपण आता खवा करून घेऊ. गॅस चालू करू. त्यात थोडंसं तूप टाकायचं. तुपाने खवा खाली चिकटत नाही. हे तुपामध्ये आपण थोडेसे बदाम आणि काजू थोडेसे भाजून घेऊ. भाजून घेतले की थोडे छान लागते ते. हे तुपामध्येच भाजायचे. हे बघा आता छान भाजून झालेत. आपण काढून घेऊ आता हे. आपण इकडं दूध गरम करून घेतले बासुंदीसाठी. त्यातलं थोडंसं दूध आपण एका वाटीत काढून घेऊ. अर्धी वाटी असं दूध आपल्याला ते खवा बनवण्यासाठी लागणार आहे. ते आपण ड्रायफ्रूट भाजलेलं त्याच तुपात आपण ते टाकणार आहे. हे बघा हे असं झालंय. तर आता आपण त्याची milk powder आपण घेतली, ती milk powder आपण ते दूध उकळलं की त्यात milk powder टाकून घेऊ आपण. त्याच्या गोटोळ्या सगळ्या फोडून घेऊ. हे असं बारीक गॅसवरती हे असं आटवून घेऊ आपण. आपल्याला खवा आणायची बाहेरून गरज नाही, हा खवा छान होतो. मिल्क पावडरचाच आपण बनवतोय. हे बघा आपला खवा खूप छान होतोय. असं हलवत राहायचं. घट्टसर झाला की आपण काढून घ्यायचं, तोपर्यंत आपण हलवत राहायचं.
हे बघा, आपला खवा असा घट्टसर झालाय. आता हे आपण खवा काढून घेऊ. आपण आता हे एक लिटर दूध घेतलेलं दूध आटवायला ठेवून देऊ. हे गाईचंच दूध आहे. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही म्हशीचं पाहिजे असेल तर म्हशीचं घेऊ शकताय, पण मी हे गाईच्या दुधानेच बनवते. त्यात खवा टाकले खूप छान होतो. हे आता आपण दूध असे एकसारखं हलवत राहायचं. आपण आता गॅस चालू केलाय. आपण ही साखर घेतलेली ती साखर आता इकडं वितळण्यासाठी आपण ठेवून देऊ. अशी पूर्ण पसरून ठेवायची, म्हणजे ते पटकन वितळेल. हे बघा, आपली साखर आता व्यवस्थित ब्राऊन व्हायला लागली. तर हे अशी हलवत राहायचं आपण, पूर्ण वितळून घ्यायची साखर. हे अशा पद्धतीनं बासुंदी केली ना, एकदम विकत आणल्यासारखी होते, खायला पण खूप टेस्टी लागते. हे अशी पूर्ण वितळून घ्यायची. गॅस बारीकच ठेवायचा, साखर वितळली पाहिजे. गॅस फास्ट अजिबात करायचा नाही. इकडं आपलं दूध आटायला ठेवलंय आपण. थोडा वेळ दूध आटोस तर इकडं साखर आपण वितळून घेऊ. हे बघा, साखरेला कसा ब्राऊन कलर यायला लागला. आपली साखर पूर्ण वितळायला लागली. जास्त पण त्याला ब्राऊन कलर नाही येऊ द्यायचा, ते करपलं तर त्याचा करपट वास येतो, पूर्ण बासुंदीचा वास असा करपट येतो, त्यामुळं जास्त ब्राऊन नाही करू दे होऊ द्यायची. बस झाली. आता आपण ह्यात दूध टाकून घेऊ. आता हे उकळायला लागलेलं दूध आपण त्यात टाकून घ्यायचं. दोन चमचे तीन चमचे दूध टाकले आपण. हे बघा, हे असं गॅस आपण वाढवला नाही.
परत आपण दोन चमचे दूध टाकलंय त्यात उकळलेलं. परत हे तसंच हलवून घ्यायचं. हे बघा असं छान साखर वितळायला लागली आपली. हे बघा पूर्ण आपली साखर आता वितळली. आपण आता त्यात थोडं थोडं करून दूध ॲड करू. बघा ह्याचा कलर किती छान आलाय, सेम विकतच्या बासुंदीसारखा कलर येतो. हे अशीच हलवत राहायचं थोडा वेळ. वास बघा किती छान येतोय आपला. खूप छान झाली बासुंदी. त्यात खवा घातल्यामुळं आपल्याला जास्त वेळ आठवायला लागणार नाही. हे आपण आता खवा घालून घेऊ त्यात. ही खव्याने बासुंदी एकदम दाटसर येते. हे बघा कलर किती छान आलाय. घरच्या घरी आपण विकतच्या सारखी बासुंदी बनवू शकतो, खूप छान लागते. त्यात आता आपण ड्रायफ्रूट टाकू तळून घेतलेले तुपामध्ये. वेलची पावडर आपण टाकून घेतोय. आता हे परत एक जीव करून घेऊ आपण सगळं हलवून. वास खूप छान येतोय बासुंदीचा.
ही बघा आपली बासुंदी आता अशी दाटसर झाली. कलर पण बघा किती छान आलाय. हे का हे बासुंदी आपली छान अशी झाली. हे बघा अशी बासुंदी खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा. ही बघा आपली बासुंदी तयार झाली. कलर पण एकदम छान आलाय. अशी बासुंदी तुम्ही पण नक्की ट्राय करा. आपण आता ही बाउलमध्ये एका काढून घेऊ. तर अशी दाटसर बासुंदी झाली आपली. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते अशी केली की खूप छान झाली बासुंदी. नक्की ट्राय करून बघा.